हाय फ्रेंड्स, माझ्या मी अन्नपूर्णी या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज मी तुम्हाला थंडीच्या दिवसांमध्ये ऊर्जा देणारी मुगाची आणि गुलाची एक पौष्टिक रेसिपी बनवून दाखवणार आहे. जर फ्रेंड्स तुमच्या घरात लहान मुलं असतील तर तुम्ही माझी ही रेसिपी नक्की ट्राय करा. ही रेसिपी मुलांच्या वाढीसाठी खूप चांगली आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक वाटी मोठे मूग घेत आहे. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही छोटे मूग सुद्धा घेऊ शकता. आता हे मूग मी स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. फ्रेंड्स, मी आता या मुगांवर झाकण ठेवणार आहे आणि हे मूग सात ते आठ तास भिजू देणार आहे. आठ तास झालेले आहेत. पहा माझे मूग किती छान प्रकारे भिजलेले आहेत. मुगांना कमीत कमी सात ते आठ तास भिजवणं गरजेचं आहे. जर तुम्ही कमी वेळ मूग भिजवले तर मग ते चांगल्या प्रकारे शिजणार नाहीत. या मुगात जे पाणी आहे ते फेकून द्यायचं आणि मुगांना स्वच्छ पाण्याने एकदा धुवून घ्यायचं. सर्वप्रथम मी मुगात घालण्यासाठी गूळ तयार करून घेते. गूळ मी सुरीने बारीक करून घेणार आहे. बघा, मी अशा प्रकारे गूळ बारीक करून घेत आहे. लक्षात ठेवा, तुम्हाला अशाच प्रकारे गूळ बारीक करायचा आहे. गुळाचे मोठे तुकडे ठेवायचे नाहीत. जर तुम्ही गुळाचे मोठे तुकडे केलेत तर ते मुगामध्ये बरोबर विरघळणार नाहीत आणि मग खाताना तुमच्या तोंडात तसेच अख्खे येतील. म्हणून गूळ बारीकच करून घ्या. फ्रेंड्स, तुम्ही आता म्हणाल की आम्ही गुळाची पावडर घातली तर चालेल का? तर मी तुम्हाला इथे सांगते की गुळाची पावडर बिलकुल घालू नका. मी बऱ्याच वेळा हे मूग गुळाच्या पावडरने ट्राय केलेले आहेत, पण ते चांगले लागत नाही, एवढी चांगली टेस्ट लागत नाही. म्हणून मी तुम्हाला गुळाची पावडर सजेस्ट करणार नाही, तुम्ही असाच गूळ वापरा. मी इथे कढईमध्ये मूग घेतलेले आहेत आणि आता या मुगामध्ये मी एक ग्लास पाणी घालणार आहे. मुगात पाणी घालताना जपून घालायचं, मूग बुडतील एवढंच पाणी घालायचं, जास्त पाणी बिलकुल घालायचं नाही, कारण मुगांना शिजायला बिलकुल जास्त वेळ लागत नाही. जर तुम्ही मुगामध्ये जास्त पाणी घातलं तर लक्षात ठेवा, तुम्हाला सर्व पाणी आटवायला लागेल, त्यामुळे तुमचा वेळ आणि गॅस दोन्ही पण वेस्ट जातील. म्हणून मुगामध्ये काळजीपूर्वक पाणी घाला. आता हे मूग आपण झाकण देऊन शिजू देणार आहोत. गोड मूग बनवण्यासाठी मोड आलेले मूग घेऊ नका, फक्त भिजलेलेच मूग घ्या. आता मी एकदा चेक करते की मूग बरोबर शिजत आहेत की नाही आणि चमच्याने एकदा मिक्स करून घेते, थोडं खालीवर करून घेते, जेणेकरून सगळ्या बाजूने जे मूग आहे ते चांगल्या प्रकारे शिजावेत. आता या मुगांवर मी झाकण देणार आहे आणि हे मूग अजून थोडा वेळ शिजू देणार आहे. मी पुन्हा एकदा झाकण काढून चेक करते की हे मूग आता शिजलेले आहेत की नाही. पहा, मूग चांगल्या प्रकारे शिजलेले आहेत, पण अजून आपल्याला मुगांमधलं जे पाणी आहे ते पूर्ण आटून द्यायचं आहे. जोपर्यंत मूग पूर्णपणे सुकेटाक होत नाही, यातलं जे पाणी आहे ते पूर्णपणे आटत नाही, तोपर्यंत यामध्ये गूळ घालायचा नाहीये. त्यामुळे मी पूर्णपणे जे मुगातलं पाणी आहे ते आटून देणार आहे. पाणी आटवताना झाकण ठेवायचं नाही मुगांवर, झाकण काढून पाणी आटवायचं आहे, नाहीतर मग लवकर पाणी आटणार नाही. फ्रेंड्स, तुम्ही जर माझ्या चॅनेलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली. त्यानंतर तुमच्या फ्रेंड्ससोबत, रिलेटिव्हसोबत माझा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. फ्रेंड्स, इथे मुगातलं जे सगळं पाणी आहे ते आता पूर्णपणे सुकलेलं आहे. आता मी या स्टेजवर यामध्ये गूळ घालणार आहे.
मगाशी जे गूळ मी बारीक करून ठेवलं होतं आता ते गूळ मी या मुगांमध्ये घालणार आहे आणि जे गूळ आहे ते मी मुगामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहे. गूळ आणि मूग सारखं हलवत राहायचं, नाहीतर ते खाली लागेल. माझी नॉनस्टिकची कढई आहे त्यामुळे ते लागणार नाही, पण जर तुम्ही स्टीलच्या वगैरे कढईमध्ये बनवत असाल तर मग ते चिकटू शकतं. जेवढा तुमचा गूळ बारीक असेल तेवढं कमी वेळ लागेल तुम्हाला मूग आणि गूळ मिक्स करायला आणि जेवढे गुळाचे तुकडे मोठे असतील तेवढा जास्त वेळ लागेल तुम्हाला मूग आणि गूळ मिक्स करायला. म्हणून मी तुम्हाला मागाशीच सांगून ठेवले की गुळाचे तुम्हाला मोठे तुकडे करायचे नाहीयेत, गूळ तुम्हाला बारीकच करायचा आहे. लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही मुगामध्ये गूळ मिक्स करणार आहात तेव्हा गुळाचं पाणी होणार आहे. हे गुळाचं पाणी तुम्हाला पूर्णपणे आटवायचं आहे आणि मूग सुके करून घ्यायचे आहेत. जेव्हा मूग सुके होतील तेव्हा त्यामध्ये एका छोटी चमचपेक्षा थोडी जास्त वेलची पावडर घालायची आहे आणि एक मोठा चम्मच साजूक तूप घालायचा आहे. मुगामध्ये तूप नक्की घाला, तुपामुळे आपल्याला थंडीमध्ये चांगल्या प्रकारची ऊर्जा मिळते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स पण घालू शकता, पण मी ड्रायफ्रुट्स घालत नाही, मला अशाच प्रकारे गोड मूग बनवलेले आवडतात. आता मी हे सर्व साहित्य मिक्स करून घेणार आहे. साहित्य चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. जी वेलची पावडर घातलेली आहे ती सर्व मुगांना चांगल्या प्रकारे लागली पाहिजे, म्हणून चांगल्या प्रकारे मूग मिक्स करून घ्यायचे. फ्रेंड्स, मूग चांगल्या प्रकारे मिक्स झालेले आहेत. हे मूग आता खायला एकदम तयार आहेत. मी आशा करते तुम्हाला ही माझी रेसिपी खूप खूप आवडली असेल आणि माझा हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी तुमचे मनापासून आभार. Thank you. Bye.